बाबा जय सद्गुरु देवा पडून नको देऊ.
गणपती बाप्पा पोपटी माते की जय.
तुम्ही कसे आहात? मी यू एन पाटील, जय अगदी जय कोहली. आता आम्ही farmhousela चाललो. अ, तुम्हाला दाखवेल, मजा येईल खूप. अ, चला.
बोर्डिंग वाले मग बघायचं बोर्डिंगला एकट्याच ट्रेनला जायचं यायचं ना. तू जात?
नाही.
हा जा जा
नाही.
जा जा
मी कल जाऊ, मी तर भेलपूर आणते डिप्टेशन मध्ये. मी कल जाऊ.
यो. जा इकडे लास्ट आहे आता. ते गेल्यावर बरोबर सगळ्यांना ओळखशील. तो बघ गेला बघ.
काय झालं?
नाही ते हाय करतोय बरं. अरे आपल्या जाम मोठा ब्लॉग होईल अजून पोपटी बिपटी जायचे.
अजून जाऊन चिल्लर पार्टी आहे.
आज
कधी पण आल्या का सरळ गावाला बघा, मोमेडियन लोक जास्त पैसे सांगतात.
विरांना बघा तरी.
अरे आम्ही ब्रिजच्या खालून चाललेलो ना टमटम शेअरिंग मध्ये. पहिला आम्ही तसंच जायचो.
हा का?
हा, माझ्या मामाचं गाव आहे चेरोली.
आता टमटम आहे
हा.
म्हणजे आता या किती नेराच्या लांब आहे का?
आम्ही फर्स्ट टाइम ट्रेनशी आलो. हा, पुढं एकदम.
नेऱ्याच्या पुढे आहे ना.
मग पुढं ना मग.
आता बघा चला किती लांब आहे.
अगं लांब आहे, अर्धा पाऊण तास लागतो.
हा.
हं.
नेऱ्याच्या पुढं आहे. मी नेऱ्याला येईल तू समजा.
नेऱ्याची पुढं आहे किती?
नेऱ्याच्या किती पा चार किलोमीटर पुढे असेल.
हा,
मग मी सांगला
म्हणजे
चार पाच किलोमीटर.
ना, मी नेरा
सेक्टर नाईन,
आणि आपल्याला कुठं माहितीये का,
सांगले घरात.
वाशी ते सेक्टर नाईन म्हणजे आमचे जाऊ
तो चेरवली ना प्रॉपर, फक्त दुसऱ्या रोडशी थोडस पुढं जायचं आहे, तेच रोड मधून पुढं.
मग बरोबर घेतले त्याने ग.
पुढं काय वाजा
अरे वाजन नाही, चेरवलीच्या याच्यानच पुढं थोडासा फार्म हाऊस असं.
तुम्हाला माहित आहे ना?
हा,
हे
बा.
कुठं जाणार आहे?
फार्म वालेच वालेलाच माहिती नाही ऍड्रेस तिचा.
दादा उद्या पण न्यावाला या त्यांच्या आम्हाला. हे येशील का?
हो, लय लांब पडेल. मी बेलोलीच आहे.
बेलवली. तिथला कोण नाही बघ ना कोण अगं तिथं ब्लॉगर मला नाही माहिती, मला नाही पाठवलंच नाही ते.
हा फायनली
हॅलो हॅलो, काय
बॅक साईडला
बाबू, भविष्य झोपलाय, भविष्य झोपली.
you N where you hand wash कर. हो you back साईडला आहे ना, मस्त आहे ना जागा, जाम आहे. लसूण सोलायला लागतं वाटतं. इथे बेडरूम आहे का आई? बेडरूम हा हा
चालेल. ए तू ब्लॉग मध्ये मला नेऊ नको.
बरं आहे. आता आईले झोपलेली आऊची कट करी.
आलेलो म्हणजे आमच्या शेतामध्ये मग भाजी करायला लागतो.
काय शेत आहे त्यांचं?
इथंच पुढे आहे. मी तेच तुला बोलते, रोडशीच येतो.
हा
हा, हे साईडला पण आहे ते दुसऱ्या मामांचा आणि हे साईडला माझ्या आधी सगळ्या भाजी लावले.
एकदम भारी
बोलली ती आई बोलली होत शर्मिलाचा नवरा यावाचा अशा शिंगा काढून नेवाचा तो पोऱ्याशी बोला काय होता आमच्या इथं.
हो. दीपक मामाचे
चाय चिकन येईल ग,
हे खूप आणलं. ए माझा रिक्षांचा नको टाकू स्वाती, इज्जत नको घालू.
कुक आणलं
कसा वाटतंय त्या रिक्षांचा ना.
नाही नाही का टाकणार. युवेन हे ए शमाच्या पोऱ्याला बोलू, शमाचा पोऱ्या मिळतोय तो.
हॅलो, काय मग फोन केलता? रिओ हात पाय दुखते. हो हो केलता.
हा आया बरं आहे खावायला वेसाला ना मस्त.
तुला कापून देतो मम्मी. स्वाती, तुला एक लोकेशन देऊ, लोकेशन देऊ तुला.
रिओ पॅन्ट दुसरी घाले
करण्याचा
तो बघ डोंगर आहे बरं, मस्त आहे.
रिओ, पॅन्ट दुसरी घाले.
हो.
मला गालावलं सुनील.
ए सगळ्यात जास्त काम करणारी आईल्यापासून काम करतोय.
काय नाही काम करत.
आता समजेल ना नंतर नंतर समजेल कोण कोण काम करतंय.
पब्लिसिटी घ्यायला आले नुसती फुटेजची
मस्त दिसतात सगळी.
चल मग आयसं कर ए चला.
तुझा आहे ना फिफ्टीन, आम्ही तुझ्या नंतर शूट घेते. ए तुझा आहे ना कॅमेरा निके.
मी
पुदिना आहे हा, मिनीच शेंगलेला तो पुदिना मेन आहे बरं.
आम्ही पण चांगला.
कोथिंबीर जाम येईल ना, पिशवीने यावं पूर्ण. अद्रकावरच आहे
पिशवीत होता ना.
तवरवटी चायला नेली विजा, कारण की क्रिस्पीला लागल अद्रक.
तयार नाही जाम होता.
हे अद्रकावरच आहे का ग? हा मग आतमध्ये आहे वाटतं.
मध्ये
सगळा बनवलाय हो.
सगळं कापताना पहिला सगळं
लसूण सोलाच आहे वाटतं, लसूण सोलाच आहे.
घेतलंय बघ, हे बघा.
एक दिवस सगळं काम दिले बघ, या बेसलाईन सगळ्या खावालाय बघ. एक दिवस काम दिले सगळ्यांनी.
अरे
युवेन एवढी स्पायसी झाली मला.
हे जरा कट करा. अरे वो
अरे काही नाही कट करणार.
म्हणून तर ती काम करते ना, ती काम करायला. अरे आम्ही चेंज झालो जरा.
मी एक व्हिडिओ बघत होते त्याच्यात मी त्यांनी.
हा टाकी ना. हा गाईज आता पोपटीची तयारी चालू आहे. सो चिकन मॅरिनेट करून झालेलं आहे आणि हा चिकन चिलीसाठी. आई प्या तुम्ही चाय, मग मग आपण जाऊ. हा <laughs> या आहेत यांचं फार्म हाऊस आहे. हा हा चालेल जा, आपण जाऊ आई मग नंतर, मग नंतर घेऊ पाला वगैरे. ए ये
यो कैसा लावता?
काय
रेडिओ रे रेडिओ नाही, ब्लूटूथची कनेक्ट.
त्यांचीच जागा आहे का?
यांची जागा त्यावेळी विकत घेतलेली, त्यावेळी विकली.
हा
म्हणजे बोलताना यो पण आहे ना पोपटीचा पाला.
यो पण आहे का?
हा यो पण, यो पण पाला कोणाचा कोणाचा
तुम्ही ज्या आता तुम्हालाच माहिती कंचा पोपटीचा पाला पान ते.
त्यांचे आहे आतमध्ये बघायला पाणी त्या आतमध्ये त्यांची जागा.
हा अजून एक मोठा पण असता ऐसा पान काहीतरी,
हा यो पण आहे ना, यो पण ना पोपटीचा पाला का मला पण नाही माहिती.
मला नाही माहिती.
आई आई हा यो पण ना.
पोपटीन टाकताना तर आईला विचारायला लागल पोपटीचा पाला.
हा म्हणजे काढलेला मग
ते वालाच्या शेंगा. आई पोपटीत पाला कुठला टाकतान? योच टाकतान. अजून एक मोठा पाला केल्याचं पान मस्त असतं माझं, म्हणजे नवरा बोलला त्याला, म्हणजे टेस्ट येतो बोलते.
आहे पण केलीचं पान गेली तरी आम्ही ते बघ कालच गेलो वाढलं ते पळसाचं पण यो बघ.
गाय
अरे ते तोंडच झाकायचा लागेल ना तुला,
हा तोंडच झाकायला लागल.
मोठा पाहिजे ना थोडं त्याचं का आतमध्ये ते बारीकच येईल.
मी तोडू का? बारीकच होते. एक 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 ऐसं ठेवून ना
हा
बांधलेली आहे ती.
त्यांचं शेत आहे सगळं.
यो सगळ्या. अच्छा ते शिंगांचं आहे का?
हा हे शिंगात वालाच्या शेंगा सगळ्या.
वालाच्या.
मी मगाशी गेलो येऊन फिरायला.
हा मी खोलू का पडशील एकदम खालेली आहे ती ना म्हणू शकत.
मोठा नाही असं नका. ते चिकनचं करणारच ना, भाजीचं पण करतात, व्हेज पण करतात ना.
हा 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 व्हेज पण केलतान. योने टाकायचा नॉन व्हेज काय विविध शेंगा बिंगा टाकायची.
तो फोटो भारी येतील.
हो.
फ्रॉक फोटोशूट करायला.
<laughs>
हा
मग लावण्य.
तुझं नाव काय आहे? लावण्य. कुठे राहते?
काय जामार
कोपरी.
कोपरीला. कोपरी गावात.
हा.
क्षमा सोबत आलेस का? कोणच्या सोबत आले?
नाही नाही आमचे बहिणीशी पोरा, बहिणीशी पोर
निकी निकीन ते तुमचे आहे का? अच्छा. हा आम्हीच आठ वर्षांची भेटतो, कोण कोणाला ओळखीत नाही नीट. मोकले अजून ही जागा आहे ना, आवरी जागा आहे ना, शेत आहे ना पूर्ण.
शेत असेल ती असेल कोणची तरी अजून वालाच्या शेंगा ते काढताना त्याला वालाच्या शेंगा मगाशी माझ्या शूटिंग करायला पाहिजे मी काढताना.
हा बापरे तेवढे आत तया ना तुम्ही काढली तर वर.
उद्या काढते ते वरती जाम मोठी आहे ती म्हणजे वरती एकदम
चला जाम मोठी आहे तीन, वरती आहे तीन, वाल्यान पण सगळी हातीन जाम भारी मोठी मोठी आहे तीन पण.
ना म्हणजे पडल्या ना तिच्या वाढल्या पण.
हम्म वाल्यान ना पण वाल्यान ती नको, ते पण केल्यान नको. <laughs>
काम चाल
शिंगांचा आहे ना तुमचाच आहे ना सगळा?
आमचंच आमचं सगळं
त्या काय फेकशाल म्हणजे त्या पिकलेल्या आहेत.
हा पिकलेलं त्याचं वाल निघतील ना बाय.
हा वाल निघते. हा
नवीन घातले शेवट कोण बापे होती आमच्या तरी.
हम्म
हा.
कुठला माझं पुरे झालं. मम्मा मम्मा
अरे ब्लॉग आहे का? थांब ग. थांब. ब्लॉग आहे ना. म्हणजे ते आता स्टेपला
युवे काय भारी गाणं आहे. मस्त तेलकट तेलकट गरम गरम कोटिंग नाही निघणार. अरे तवरूत बस होती पीस त्याच खावा त्याला.
मस्तपैकी चिकन चिल्ली
हा तू माझा ब्लॉग कम्प्लीट कर. <laughs> रेडी झालेले आहे आता.
बनलेली आहे.
राहुला क्रिस्पी फक्त बस. होय जा दोन तीन पीस खावाचं.
मम्मा तुझी हरवली. शिमला मिरची फ्राय करून घ्यायची.
रेसिपी झाली वेगळी बनवलं. रेसिपी कपडे काढ आणि चांगले कपडे घाल जा.
इकडे बघा लेडीज.
मी येऊ द्यायला कपडे,
नको ये.
पण चेहरा वगैरे वॉश कर जा बाबू.
तो बरं गोवा माझं पुरं जाईल दुबईच्या गोष्ट त्याच्या.
चिल कर चिल कर चिल कर चिल कर चिल कर.
बोलत असेल तुला काहीतरी बोल चालत. ऐसा होईल तुला आता एक्सपिरियन्स.
आता आमची क्रिस्पी बनत आहे, paneer crispy made by Swati
खूप Swati Patil.
Swati Patil, helper Priyanka Bopi, Vashi आणि नेरुल. कोण जिंकते बघूया.
तो नको जाऊ, तो नको जाऊ, तो चिकनचा आहे.
हिला वाटतं केचप आवडतो निसता ना.
नाही ती आहे ना चिकनवाली.
आता एक रवला मेयोनीज रवलेला.
चिकनचा ताव मारतो पोट भरा व्हेज मध्ये.
गप गप खातो बरोबर.
या तलान चालत तलान
नवरी सध्या गायब आहे.
लावू
तलन चाललेला आहे आमचा इकडे.
हे जा लावू लावू
आताची न्यू जनरेशन तलनला पापड्या वडे काही नाही, direct veg nuggets, chicken nugget.
Veg nugget, chicken nuggets
नवऱ्याचा नवरीचा पत्ता नाही, पण इथे तळण चालू आहे.
येईल थोड्या वेळात, नवरा नवरी दोघे येतील, पण तो- तोपर्यंत या याचा स्वाद घ्या तुम्ही, आज स्वाद घ्या.
येतात पॅकिंग मध्ये बसल्यात.
अगं ते थंड होतील दे ना.
ये जा निकी दे.
हे हे व्हेजवाला आहे.
मी बघते थंड झाले का गरम आहे.
रियांश
वडे का वडे, बटाटे वडे. पोच दे.
खायला या.
तुम्ही बोला तलाला या.
तलाला या तलाला.
इजा ब्लॉग बदमलो. आइए पधारिए, आइए पधारिए. आगमन आहेत स- घ- घनसोली गावाच्या अ, लवकरच नगरसेविका होणाऱ्या.
बाबा बाबा आवरा नको.
लवकर गाडी भेटली यांना. वाजलेल्या आहेत गड्याला.
तिला आवाज दे. ये थांब, बॅग घेतय. नानी बरी आहेस ना?
त्यांना बोलव बरं पाणी पिणी.
पोरी जरा चिल कर चिल कर चिल. प्रिया कसा वाटला?
एकदम भारी.
रात्रीचे आठ वाजल्यात आणि या आत्ता आलेल्या आहेत.
नवऱ्याच्या बरोबर येते. वडा वडा खावायला या.
लढतोय राज
ही बघ नवरी आली. नवरीची वाट बघत होतो.
कैसे पकडू गं?
तूच आमची नवरी. सरी किती बाबा, हे एकदम खोटं आहे यांचा, एकदम खोटं प्रेम आहे यांचं.
नाचा ए ए नाच दीदी नाच. ए नाच. लक से मैं चांद लाऊंगा सोलह सत्रह युवे नाही मग असेल. इथे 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 नाही. हा.
पूजा मावशी तू घे ब्रेड. शेफची बायको.
ए पूजाबाई ये. काय काय बोलत येईल?
पोपटी.
अरे ऐसा ऐसा केला बघ.
ए थांब तिला व्हिडिओ
अरे माझं तोंड नाही दिसत.
नवरा नवरी गायब.
ए अंडी ठेव, अंडी ठेव, तीन ठेव, अ, तीन ठेव.
नवरा नवरी गायब. कधी बघितले का अशी पोपटी?
बस बस. हा.
ए, थांबा, थांबा.
ए, ए,
नीता. ए, वाटत नाही कोणी.
ए चिकन टाक.
ए, नीता टाकू दे, नीता टाक.
नाही थांब, अंडी फुटली.
ए ए सगळ्यांना मान दे, राग नाही आला पाहिजे.
हा चार पाच.
थोडं थोडं टाकायचं ना.
मीठ टिकले ना.
अरे बाबा आता टाकायचं आहे, टाक तू.
अरे टाक.
मी टेकले मी नी.
स्वाती गो भरोसा ना तुम्हाला.
थोडाच टाक, थोडाच टाक, थोडाच टाक, थोडाच टाक.
थोडा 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 आवड्यांना.
थोडं थोडं टप्प टप्प टाकायचं आहे ना.
हा बस बस, टाक घे. हा.
सांगा मी टाकेन आता.
ए सगळ्यांना मान दे, कोणाला राग नाही यायला पाहिजे.
मीठ आणलं.
मी सांगा.
थांब थांब थांब.
अरे मीठ टाकायचं असतं.
चप्पल नाही कोणाची घालायची, आपली घाल.
याच्यावर नको टाकू तू, पाला टाक, शेंगा टाक, त्या शेंगांना मीठ टाक.
थांब थांब थांब.
शेंगा टाकले, शेंगा टाकते.
हा नाही तर चिकन खार गो, चिकन खार होईल.
अरे नाही, आता
हा नको नको.
पहिले
परत टाक.
थांब थांब, खाली टाकते चिकन वर नाही टाकी मग.
चिकनला लावले ना मीठ.
ए नक्की काय प्रोसेस आहे ती
आपण फक्त टाकायचं काम.
शांगा मी टाकी.
बरोबर करा, नाही तर त्या सगळ्यांना खार खार खावाला. मी शेंगा घाल्या नाही, मी उचलणार नाही.
शांगा मी टाकी.
मी ए, तुम्ही सगळे साईडला व्हा.
नानी नानी नानी, ती पावली पडले बघा.
नीता.
शांगा मीच टाकीन.
जर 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 पोपटी फेल गेली तर स्वाती जिम्मेदारी घेईल.
खाऊ नका ना, मटका टाकला खोली गेले.
नाही, पाच करावल्या जिम्मेदार असतील याला.
ए टाक ते शेंगा.
दोन तीन हा मम्मी मटका फोडशील.
ए टाक.
पहिला मान दिला पनवेलचे प्रियाला, दुसरा मान दिला घनसोलीचे नीताला, तिसरा
अय मस्त. थांबा, ए चिकन
आम्ही चिकन घेऊन चाललो घरा.
ए मान दिला वाशीचे स्वातीला, प्रियंका त्यावर आयली कोपरक्याच्या
मान दिला वाशीचे स्वातीला. बघायला ए जमल्या.
बघा तिचा खरा नाही.
मला नाही वाटत लाईव्ह
पावडा करणार.
हे टाका
फर्स्ट टाइम.
टेकते सगळी.
आता नाही टाकायची ना अंडी.
हा टाक टाक. तीन टाक बे सगळी.
तीन तीन
अरे नाही टाक रे.
अरे शेंगांचा मान माझा होता.
टाक. ए टाक.
मेन मान चिकन वालीचा होता.
काय चिकन नको असला काही नाही
त्या जाऊ दे, नाही नाही
ए
ठेवलं, दोन तीन ठेवलं.
त्या जाऊ दे, पण व्हेजवालींच्या तोंडाला पाणी सुटतंय, त्याचं काय?
नाही टाक चिकन. ए नाही आमचा पोट पॅक होईल.
त्यांनी शेंगा खाव्या गपचूप पाठी राहावा.
ए दोन तीन बटाटे टाका, बटाटे.
दोनशे दोनशे.
टाकाला मग ते आयसा टक टक टक
ए दे
चालू आहे अजून.
दे इथं.
बाबा जय सद्गुरु द्यावा करून नको देवा.
गणपती बाप्पा पोपटी माते की जय. आता
ए तो ए ठेव आता ही.
ए चारा ना.
ए, इथे.
अरे तो चारा ना.
अरे तो कचऱ्याचा डबा तो हे काढ.
पहिला लाकडं आयशी ठेवा, लाकडं आयशी ठेवा.
हा बस बस हा बस आता इथे ठेव.
तैशी नाही स्वाती, लाकडं आयशी ठेवतात, शेकोटी सारखी ठेवतात.
कुठं आहे यो?
अरे आता याच्यावर पेंडा.
हा,
ए बस
ए चला पेंडा ठेवा आता.
चला पेंडा ना चल.
बघा आता तुमचा तुम्ही बघा.
चला गो.
ए थांब थांब प्रिया.
बघावं सगळा पेंडा आणून आहे.
अय, आता नाही, अय.
एक काम मी काय केलं?
ते पॅन- अय, तक्रार बघ. त्यांची पण आता पॅटर्न. अरे आपली पण पॅटर्न चला त्यांची जरा पुढे.
साईड साईड हो.
बोल काय आम्ही पोपटी बनवले.
गाईज, आम्ही पोपटी बनवतो.
बघा ते आई बघ किती हेल्प करते ना.
अभी मदद है भाई अभी.
यांना कोणला पोपटी बनवता येत नाही, सगळ्यांचा पचका झालेला आहे. इथं आग विझलेली आहे, पोपट झालेला आहे, पोपट.
पोपटीचा पोपट.
कोणलाच पोपटी बनवता नाही येत, या का शानपणा करतो ते दया मार. ही बी जिम्मेदार आहे, जिम्मेदार आहे.
नीता माता म्हणजे रास बनवल्या, म्हणजे रास बनवल्या बता.
ना पूर्ण एकदाच पेंडा कोण टाकत का?
व्हिडिओ काय काढायला लगेच पलटी करा. अरे वा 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 नाही परली उगत नुसतं बिकिरले परले परले पाला तर करपले पण आतमधींच माहिती नाही. ए
हे बंद करू का?
नाही नाही. ऐ, ऐ, जिवंत आहे का बघा काय?
ए बंद करू का? अय बंद करू का?
जिवंत आहे का बघा काय बरं या. पकड हे चिकन शिजले का? बाबे बाप हे कैसे पकडता तो शिंगा ते मटकात नाही कुचला ते मटका.
जाम मोठा आहे ग.
हे काहीतरी लागल.
थांब, चिमटा आणायला लागल.
ए, पकड पकड पकड. करपलं शिंगा नाही शिंगा अशाच करपता नाही शिंगा.
करपला.
ए बंद.
नव्हता पिशवीन परलेलं होतं ना आता पोपटींचा अंड खावायचं तीन सगळ्यांना अर्धा अर्धा खावा आता.
अजून कला नाही टाकलं.
अरे युवेन युवेन गचारल्यान गचारल्यान जामच.
बाबा यो जाम गरम आहे अंडा.
युवेन कशी झाले बघ इथे बघ.
भारी टेस्टी टेस्टी युएन टेस्टी सांग.
गरम गरम चटका लागलाय काय.
गरम ग लागला त्याला. अंडा आहे अंडा आहे गरम आहे ना.
यो आयसा कैसा अंडा आहे. आलं का नाही अंडे? थांब थांब जरा.
अरे तो यो वैले कर आपल्या अंडा इथे करशील.
ते शिंकाम थांबा थांबा जरा, मला थंड आता नाही.
जड आहे ना जा. ओ बापरे.
साईड.
चालू आहे का?
हा चालेल.
काय आहे? थंडा कुठं आहे?
युवेन गो बाबू.
मम्मा थंड कुठं आहे?
हा नंतर देते जा. आले.
ये मला.
हा नंतर देते बनवते. जा मी देते जा.
नाही मी बघतो.
अरे इथे जा तिथे जा युवेन आणि ते जा. चला या पाहुण्या आल्या या नुसत्या. हे बघ
फोटो काढते स्वातीनं पाठव
ओ my God.
थांब फोटो टाकू.
फोटो. ए फोटो टाक ना या सगळी मिताना काढायचा.
Okay wait.
Mojito made by Swati.
And Pooja. Okay thank you.
Cheers करो, चेअर्स.
भेटला का सगळ्यांना?
योगे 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 योगे.
Farm house.
First party first first meetup first meetup यार.
ए थांब थांब थांब. योगे योगे.
हे माझा हात काय आहे?
आयो काय हे जे Cheers.
Cheers.
उरी टेकले तवशी पितान.
थोडासा जलजिरा इथे पाहिजे होता, जलजिरा.
रिक्षांची उऱ्या टेकले तवशी खाताना. एकदा तो आग लावून दिली बरं की काहीतरी करा.
हे पोरांना नाही दिला.
आता झालेलं आहे खाऊन पिऊन सगळ्यांनी ब्लॅक कलरचा टी शर्टही घातलाय. हिला हिला जाम थंडी लागली. तू स्वेटर काढ ग. अजून काय झालंय का रेडी? ओके या रेडी होता ना अजून ब्लॅकवाल्या रिक्षांची उड्या मेले अजून खातात बघा.
खायला द्यावा. इज्जत काढली.
वा रेडीच. ए चला तर ना चला आपण. ए शमा तुझी पुढे चला आई चल ना चल चलो.
चलो नाचने के लिए चलो. अँगल बरोबर नाही का तुम्ही?
गेले मिरची आयुष्य मशाल बाई वहिनी. किती वाजले? दीड वाजले दीड. अजून मी या चिकन मातीशीच खेळतोय. वारे वारे. पावणे चार वाजले आणि यांच्या बाता चालू होती.
आमचे नाही
मी काय सांगतो, आई
मध्ये ऍक्टिंग करते.
मध्ये व्हिडिओ चालू केले ना. नाही का ऍक्टिंग नाही.
तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आता घरी चाललो आम्ही. ए चला बाय. याचं आंघोळ नाही केली.
मला बरं झालं बा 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 बा.
चला चला बाय. अय नीता बाय. आई चला बाय बाय बाय. ये बघ आता नेक्स्ट इयर, नेक्स्ट इयरच ना.
आता कधी येणार? मी तर उठली हे बघा.
खावायला घेतलंय.
आफ्टर टू इयर्स आपण येणार आणि मजा करणार.
ए बा हा दो अ, ये दोन वर्ष मी तरी नेक्स्ट इयर बोलले.
अरे पाच वर्षांची तात आईल्या.
ओ अ.
असू घ्या, आता
पाच ना मी तर भेटलोच नव्हतो ना.
त्रिशू
आई.
आवरा पटापट, पहिला हे करा तिथं.
ए चला बाय. अय Sarita bye bye bye.
Bye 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 bye.
चला Bye bye.
लवकर
चल लवकर भेट. हा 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 चालेल चालेल चल.
फोन करा.
काय बोललो मी जाता मी अडीच दोन ला संची निघाल.